नमस्कार मंडळी, मनीषाच किचनमध्ये आपले स्वागत आहे. मनीषाच किचनमध्ये आज आपण बघणार आहोत maka pohe chivda. छोट्याशा भुकेसाठी उत्तम पर्याय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी कढईत आपण तळण्यासाठी चार ते पाच चमचे तेल घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यात आपण शेंगदाणे तळून घेऊयात. शेंगदाणे मी इथे एक वाटी घेतले आहे. कमी गॅसवर शेंगदाणे आपण छान लालसर तळून घेणार आहोत. इथे शेंगदाणे आपले छान लालसर तळून झाले आहे. आता आपण शेंगदाणे काढून घेऊयात. आता आपण सात ते आठ बदाम घेणार आहोत. ते मी छान उभे कापून घेतले आहेत. तेही छान कमी गॅसवर लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. इथे आपले बदाम लालसर झाले आहेत. आता काढून घेऊयात. इथे मी सात ते आठ काजू घेतले आहेत. तेही छान लालसर तळून घेऊयात. इथे आपले काजू लालसर झाले आहेत, काढून घेऊयात. इथे मी आठ ते सा दहा खोबऱ्याचे काप घेतले आहेत, तेही छान तेलात तळून घेऊयात. इथे आपले खोबरे लालसर झाले आहे. आता आपण काढून घेऊयात. आता आपण बेदाणे तळून घेऊयात. बेदाणे छान तळून झाले आहेत, बेदाणे काढून घेऊयात आणि छान कढीपत्ता भाजून घेऊयात. ते कढीपत्ता भाजून झाला आहे. आता कढीपत्ता काढून घेऊया.
आता आपण मका पोहे तळून घेऊयात. त्यासाठी कढईत आणखी थोडे तेल घेऊयात. तेल छान गरम झाले की त्यात आपण मका पोहे तळून घेऊयात. इथे मी दोनशे ग्रॅम मका पोहे घेतले आहेत. तेल छान गरम झाले आहे. यात आपण थोडे थोडे करून मका पोहे तळून घेऊयात. आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, त्यामुळे मका पोहे छान तळले जातात आणि छान फुलतात. इथे आपले मका पोहे तळलेत, आपण काढून घेऊयात. असेच मी सगळे मका पोहे तळून घेते. इथे आपले मका पोहे तळून झाले आहेत. आता आपण चिवडा मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी आपल्याला दोन चमचे साखर, अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा साधं मीठ, एक चमचा चाट मसाला, एक चमचा जिरा धने पावडर, अर्धा चमचा हळद, दीड चमचा मिरची पावडर आणि पाव चमचा हिंग घेऊयात आणि हे छान मिक्सरला फिरवून घेऊयात. इथे आपला मसाला रेडी आहे. आपल्या आवडीनुसार आपण इथे मसाला घेऊयात आणि छान मिक्स करून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीने इथे मसाला ॲड करू शकता. इथे आपला मका पोहे चिवडा रेडी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.